Zee news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील दक्षिण भागातील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या नगरपंचायत व नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे आरक्षण आज जाहीर झाले आहेत. कर्जत जामखेडमध्ये पुन्हा एकदा रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यात राजकीय संघर्ष या निमित्ताने होणार आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या कर्जत, जामखेड आणि श्रीगोंदा या तीनही तालुक्यांचे नगरपंचायत व नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे आरक्षण आज मुंबई येथे जाहीर करण्यात आले. या घोषणेनंतर कर्जत जामखेड मतदारसंघात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे युवा आमदार तथा राज्याचे सरचिटणीस रोहित पवार आणि विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यातील राजकीय संघर्ष उफाळण्याची चिन्ह एकदा दिसून येत आहेत. या निवडणुकीमध्ये प्रथमच जनतेतून थेट नगराध्यक्ष निवड होणार असल्यामुळे या दोन दिग्गज नेत्यांसमोर आपापला जनाधार टिकवण्याचे मोठे आव्हान राहणार आहे. कर्जत नगर पंचायतची मुदत संपण्यासाठी आणखी काही महिने शिल्लक असतानाच आज मुंबई येथे आरक्षण निघाले आहे. कर्जत नगर पंचायतमध्ये मागील काही दिवसांपासून अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. रोहित पवारांची साथ सोडत सर्व नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये गेले आहेत. असे असताना ह्या आरक्षणाला अतिशय महत्त्व प्राप्त झालेले आहे. कर्जत नगरपंचायतचे नगर अध्यक्षपदाचे आरक्षण OBC महिलेसाठी राखीव ठेवण्यात आले. यामुळे येथील राजकीय समीकरणात मोठी बदल पाहायला मिळू शकतात. या आरक्षणासाठी संभाव्य महिला उमेदवारांच्या चर्चेला यामुळे वेग आला आहे. कर्जत नगरपंचायतमध्ये OBC महिलांसाठी अनेक प्रबळ उमेदवार दावेदार आहेत आणि या सर्व उमेदवारांमध्ये यावेळी मोठी चुरस आपल्याला पाहावयास मिळणार आहे. हीच परिस्थिती जामखेड नगर परिषदेमध्ये देखील आपल्याला दिसून येणार आहे. जामखेड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची सोडत देखील आज मुंबईमध्ये काढण्यात आली. हे पद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित राहिले आहे. यामुळे कर्जत आणि जामखेड या दोन्ही ठिकाणी नगराध्यक्षपद आता महिलाच भूषवणार असून या दोन्ही पालिकांवर महिला नेतृत्व या ठिकाणी दिसून येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी राजकीय दृष्ट्या या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये यावेळी मोठी चुरस आपल्याला पाहावयास मिळणार आहे.
जामखेड नगर परिषदेची निवडणूक कर्जतच्या आधी होणार आहे, कारण या नगर परिषदेची मुदत संपून अनेक दिवस झालेले आहेत. यामुळे आता या जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीपासून खऱ्या अर्थानं रोहित पवार आणि राम शिंदे यांच्या राजकीय संघर्षाला सुरुवात होणार आहे. या निवडणुकानंतरच पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका देखील होणार आहेत. श्रीगोंदा नगरपालिकेसाठी देखील या ठिकाणी मोठी चुरस आपल्याला दिसून येणार आहे. राजकीयदृष्ट्या वजनदार असलेल्या श्रीगोंदा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण निघाले आहे. यामुळे या ठिकाणी देखील तीव्र राजकीय चुरस अपेक्षित आहे. श्रीगोंदा तालुक्यातील महायुतीमधील पाचपुते, नागवडे, जगताप हे तीनही गटामध्ये या पदासाठी रस्सीखेच सुरू होण्याची शक्यता आहे. ऐन वेळेला राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. आज महायुतीमध्ये श्रीगोंद्यामध्ये पाहिले तर भारतीय जनता पक्षामधून विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते, याचप्रमाणे नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार राहुल जगताप व राजेंद्र नागवडे हे तीनही नेते एकाच पक्षात आलेले आहेत. यामुळे विरोधकांना यावेळी मोठा संघर्ष श्रीगोंद्यामध्ये करावा लागणार आहे. मात्र या तीन नेत्यांपैकी कोणत्या गटाला उमेदवारी मिळणार यावरच अनेक समीकरण ठरणार आहेत. यामुळे खऱ्या अर्थानं श्रीगोंदा नगर परिषदेकडं सर्वांचे लक्ष लागणार आहे. या तीनही तालुक्यातील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणामुळे आपण जर पाहिलं तर कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा रोहित पवार विरुद्ध राम शिंदे हा थेट राजकीय संघर्ष होणार आहे. तर श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये पुन्हा एकदा मातब्बर असणारे पाचपुते, नागवडे व जगताप या तीनही दिग्गज नेत्यांमध्ये राजकीय संघर्ष कसा होत आहे याकडे आता श्रीगोंदा तालुक्यातील जनतेचे देखील लक्ष लागले आहे. कारण श्रीगोंदा तालुक्यातील राजकीय समीकरणामध्ये मोठ्या नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. मात्र आगामी काळामध्ये देखील पुन्हा नवीन राजकीय समीकरण श्रीगोंद्यामध्ये निश्चितपणे निर्माण झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळणार आहे.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.